हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मी उमा आणि Uma home lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी आज डेलीचं रुटीन दाखवत आहे. माझा हा हॉल आहे आणि मी क्लिनिंग करत आहे. सकाळच्या वेळेत बघा खूप सारे कपडे पडलेले असतात इकडे तिकडे. ह्या माझ्या एक 2-3 साड्या आहेत ज्या की मी कबडमधून बाहेर काढलेल्या आहेत आणि त्या मला पिको आणि फॉलसाठी द्यायच्या आहेत, म्हणून मी त्या वरती एका बाजूला काढलेल्या आहेत. एका बॅगेत भरून ठेवते, म्हणजे मला जाताना ते नेणंच बरं पडेल. आणि सकाळच्या वेळेत तुम्ही पाहू शकता खूप सारे कपडे पडलेले असतात, बेडशीट विस्कडलेले असतात, मुलांची शाळेची गडबड, डब्यांची गडबड असते. तसंच माझंही रोजचं रुटीन असतं. आणि मुलं म्हटल्यानंतर घरात खूप पसारा होतो. मला एक मुलगा आणि मुलगी आहे. भरपूर बेडशीट विस्कडणं, नवीन नवीन रोज रोज पसारे काढणं हे सगळं त्यांचं चालू असतं. पण ज्यावेळेला ते शाळेमध्ये जातात ना त्यावेळेला थोडंसं मग मला मोकळीक मिळते की बाकीच्या मी गोष्टींकडे लक्ष देऊ शकते. तर आता मी हे सगळं बेडवरचं काढलेलं आहे आणि आता हा मी बेड जो आहे त्याच्यावरचं जे बेडशीट आहे ते छान असं झटकून घेणार आहे आणि छान असं झटकून मग याला व्यवस्थित लावून घेणार आहे. व्यवस्थित लावणं फार महत्त्वाचं आहे, कारण मग आपण बसल्यानंतर बेडशीट परत विस्कडत असतं आणि बेडवरचं बेडशीट विस्कडलं तरी रूम तुम्ही किती जरी आवरलीत ना तरी ती खूप खराब दिसते किंवा खूप पसारा झाल्यासारखं वाटतं आपल्याला. तत्पूर्वी आता मी काय करते, इथे एक खिडकी आहे. मला झाडं लावायचं फार वेड आहे ॲक्च्युली, त्यामुळं माझ्याकडं काही इनडोअर आउटडोअर प्लांट्स आहेत, तर मी तिथं खिडकी पण पुसून घेतलेली आहेत. तर माझ्या घरात तुम्हाला थोडीफार इकडे तिकडे झाडे पण दिसतील. सो मी इथं तो एक श्रीखंडाचा डबा होता, त्याच्यामध्ये मी एक झाड लावलेलं आहे जे की इंडोर प्लांट आहे आणि मी त्यानंतर डब्याला थोडं पेंट पण करणार आहे, पण जसं मला वेळ भेटेल तसं ह्या गोष्टी मी करणार आहे. तर इथे बघा मी बेडशीट लावून घेत आहे. मुलं येण्यापूर्वी मला ही सगळी कामं करून घ्यावी लागतात. मी एक थेरपिस्ट आहे, त्याच्यामुळं माझे जसे पेशंट्स असतील तसं मला माझ्या क्लिनिकवरती सुद्धा जावं लागतं. मला ॲक्च्युली घरकामं करायला आवडतात, म्हणजे घरातली क्लिनिंग करणं, नवनवीन गोष्टी करणं, इकडचं इकडं करणं, तिकडं करणं, अशा काही गोष्टी मला आवडतात. झाडं लावायला आवडतात आणि मला त्याच्यातून खूप समाधान मिळतं. तर इथं माझं हे बेडशीट लावून झालेलं आहे. मला कुकिंग पण करायला खूप आवडतं.
आणि नवनवीन पदार्थ करून घालायला मला घरातल्यांना खूप खूप मनापासून आवडतं. नवनवीन गोष्टी ट्राय करायलाही खूप आवडतात मला. तर ती माझी हॉबी आहे आणि मी जेव्हा त्या गोष्टी करते तेव्हा मला एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळत असतं. तर या ठिकाणी मी हे जे बेडवरचे जे ब्लँकेट्स आहेत ते सुद्धा मी व्यवस्थित घड्या घालून ठेवलेले आहेत, जे की सकाळी खूप गडबडीत माझ्या मिस्टरांनी थोडी हेल्प केलेली मला, ते आवरून ठेवलं होतं. हे माझ्या लहान मुलांचे थोडे पिलोज आहेत दोन, तेही मी नीट ठेवून घेत आहे. तर आता इथे बघा, त्यांचं काल रात्री सगळं प्रोजेक्टचं काम चालू होतं आणि त्याच्यामुळे सगळं सामान इकडे तिकडं पडलेलं आणि आम्ही भरपूर वेळ रात्री 1-1:30पर्यंत जागून त्यांचं प्रोजेक्ट कंप्लीट केलेलं. तर दोघांचे पण प्रोजेक्ट्स होते दोन दोन, त्यामुळे बराच वेळ गेला आमचा. तर हे त्यामुळं सगळं सामान इकडे तिकडे पडलेलं नाही, असंही पडलेलं असतं. खूप पसारा काढतात मुलं आणि तिथंच ठेवून जातात. पहिले माझी खूप चिडचिड व्हायची, इवन आत्तासुद्धा होते, पण मी त्यांना त्यातूनसुद्धा एक समजवायचा प्रयत्न करते की तुम्ही आवरा, किंवा त्यांना आवरायला लावते मी. पण प्रत्येक वेळेला तसं होतंच असं नाही, त्याच्यामुळं आपलीही चिडचिड नको व्हायला, त्यामुळे मी जे काय आहे ते नीट ठेवण्याचा प्रयत्न करते. सो जेव्हा घर क्लीन असेल ना तेव्हा आपल्यालाही खूप बरं वाटतं आणि खूप हलकं फुलकं फील होतं आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वेव्ज राहतात आणि आपल्यालासुद्धा कुठल्याही गोष्टी करताना खूप वेगळं फील होतं. म्हणजे कारण एरवी जर खूप पसारा असेल, खूप हे असेल तर आपला माइंडसेट पण तसाच होऊन जातो. सगळीकडं क्लीन आणि छान असेल ना तर आपल्याला कुठल्याही गोष्टी करायला खूप हुरूप वाटतो. तर इथे बघा, माझा हा सोफासुद्धा पुसून झालेला आहे. हा सोफा माझा पूर्ण लाकडी आहे, याच्यावर कुशन्स वगैरे नाही आहेत, तर याच्यावरती धूळ बसली ना की लगेच दिसतं, त्यामुळे शक्यतो अगदी मला डेली म्हटलं तरी तो पुसावाच लागतो. आता हे पण एक प्लांट आहे की जे मी खिडकीपाशीच ठेवलेलं आहे. तर हे पण मी एका श्रीखंडाच्याच डब्यात, पण आता मी याला ना थोडं थोडं आता पेंट करून घेणार आहे. तर ही विंडोसुद्धा मी क्लीन करत आहे, कारण आपण सगळीकडं क्लीन करतो आणि विंडोकडे लक्ष दिलं नाही ना की तिथे खूप जाळ्या जळमटा होत असतात. तर इथंसुद्धा एक हँगिंग मी लावलेला आहे. हा ॲक्च्युली आकाशकंदील होता दिवाळीसाठी, काचेचा आहे हा, तर तो मी आणलेला होता. तर त्याच्यामध्ये पण मी मनी प्लांट लावला. तर हे बघू शकता, इथे एक शोकेसचं कपाट आहे आणि याच्यामध्ये बघा तुम्ही किती सारा पसारा पोरांनी करून ठेवला. इथं खाली दोन कप्पे आहेत जे की एक मुलाला आणि मुलीला दिलेला आहे. सो सगळं खूप त्यांनी असं हे काढून ठेवलेलं आहे, तर ते सुद्धा मी नीट लावून घेते. म्हणजे माझं हे रोजचंच रुटीन झालेलं आहे, मला हे रोजच शक्यतो करावं लागतं. अन्यथा मी जर दुर्लक्ष केलं ना तर एवढा पसारा होतो. मध्यंतरी मी मुद्दामूनच असं केलं की त्यांना कळेल, पण नाही, ते तितकं हे करत नाहीत. त्यामुळे आपल्याला थोडंसं लक्ष घालावंच लागतं आणि त्यांच्या मागं लागून काही गोष्टी करून घ्याव्या लागतात, म्हणजे की त्या आपल्या मनासारख्या होतील. कारण आपल्या ठेवण्यामध्ये किंवा आपल्या विचारसरणीमध्ये आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये खरंच ॲक्च्युली खूप फरक पडत असतो. आपल्याला जसं हवं तसं त्यांना जमेलच असं नाही, किंवा त्यांना ते सवय किंवा ते वळण लावायचं म्हटलं तर अगदी एकदमच लगेच लावता येईल असं देखील नाही आहे. त्याच्यामुळं त्या गोष्टी हळूहळूच होत असतात. त्यामुळं मी स्वतःलाच सांगत असते की कूल डाऊन, आणि मग मी त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करते. सो आपल्याला पण त्यामुळे खूप शांती मिळते, नाही तर मुलांमुळे सुद्धा ॲक्च्युली खूप चिडचिड होत असते आपली. तर आपण सगळ्यांनीच असं हे केलं तर निश्चितच त्याचा तुम्हालाही फायदा होईल, कारण मलाही खूप फायदा होतो आहे त्या गोष्टींचा. आता इथं ह्या कबडमध्ये मी काही गोष्टी ठेवलेत ज्या लागणार नाहीत. ॲक्च्युली प्रोजेक्टमुळे आम्ही बऱ्याच गोष्टी बाहेर काढल्या होत्या ज्या लागणार होत्या त्या, पण ऑलमोस्ट आता हा प्रोजेक्ट झालेला आहे. हे एक हट तयार केलेला आहे नारळाच्या कवटीपासूनच आणि एकदम वेस्ट मटेरियलपासूनच तयार केलेला आहे. आणि आता हे सगळं मी ठेवून घेणार आहे आणि हे शोकेससुद्धा पुसून घेणार आहे. अगदी डीप क्लिनिंग करणार नाही आहे, कारण अगदी थोडंफार लागणारं अजून काही चिकटवण वगैरे बाकी आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी अजून करायच्या आहेत. त्यामुळे हे कप्पे माझे आवरायचे पण राहिलेले आहेत, ते आता मी नंतर करणार आहे. तर आत्ता मी फक्त एवढं हे वरवरचं क्लीन करून घेणार आहे, पुसून घेणार आहे. आपण आपल्या डेलीच्या रुटीनमध्ये जर ठरवलं ना आज काय करायचं आहे, आज कुठल्या कुठल्या कामांना प्रेफरन्स द्यायचा, तसं तर मी आता अलीकडे ना ह्या सगळ्या गोष्टी एका डायरीमध्ये लिहून ठेवत असते. याच्यामुळे काय होतं की आपल्याला समजतं की आपल्याला कुठल्या गोष्टींना प्रेफरन्स द्यायचा आहे, आज कुठली कामं करायची आहेत. त्याच्यामुळे आपल्या लक्षातही राहतं की आपल्याला काय करायचं आहे ते. आणि त्या गोष्टी टिक मार्क केल्यानंतरसुद्धा आपल्याला एक वेगळंच समाधान मिळतं की अरे अच्छा, आज आपली एवढी एवढी कामं झालेली आहेत. आणि आपल्याला एक नियोजनबद्ध सर्व गोष्टींची एक आपोआपच सवय लागते. तर ह्या गोष्टीसुद्धा मी म्हणजे करायला सुरुवात केली नाही. ॲक्च्युली मलाही खूप त्या गोष्टींचा फायदा होतो, त्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करेल. खरंचच या गोष्टींचा किती फायदा असतो. फॉर एक्झाम्पल, डायरी तयार करणं म्हणजे काय की आपल्याला रोजची कामं, त्यातली महत्त्वाची कामं कुठली आहेत, म्हणजे प्रत्येक जो दिवस आहे तो आपला कसा प्रोडक्टिव्ह जाईल आणि प्रत्येक दिवसाला आपण काय केलं आहे हे सुद्धा आपल्याला समजतं. नाहीतरी घरामध्ये इतकी कामं असतात की जी कधीच कोणाला दिसून येत नाहीत. पण खरंचच एक गृहिणी आणि ज्यावेळेला आपण काही बाहेर पण गोष्टी करत असतो, उद्योग व्यवसाय करत असतो, घरी बसूनही काही महिला करतात, ॲक्च्युली खूप खूप म्हणजे पेशन्स, त्याच्यानंतर खूप ताकद, क्षमता, मानसिक बळ या सर्वच गोष्टींची गरज असते त्याच्यामध्ये. अन्यथा आपण नाही करू शकत या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यासाठी आपण स्वतःसुद्धा तितकंच व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. माझं काम तर पेशंट्स असतात आणि माझ्याकडे त्यांची एक्सरसाइज घेणं, then त्याच्यानंतर रोप बेल्ट्स बांधणं, अशा पद्धतीने आम्ही त्यांचं घेत असतो. हे माझे सगळे प्रोजेक्ट्स आहेत जे की आम्ही रात्री जागून केलेले आहेत.
तर याच्यामध्ये माझीसुद्धा खूप दमछाक होत असते. तर हे बघा सगळं इकडे तिकडे कसं पडलेलं आहे. हा पाण्याचा तांब्या आहे जो की रोज रात्री मी भरून आणते, कारण आम्ही इथेच झोपतो आणि आम्ही शक्यतो बेडवर प्रेफर करत नाही झोपणं, आम्ही खालीच झोपतो जेनवरती. शक्यतो आपण नेहमी बेडवर झोपण्यापेक्षा नेहमी कडक याच्यावरती झोपणं प्रेफर केलं पाहिजे किंवा आपली गादी तरी तेवढी कडक असणं गरजेचं आहे. सो जेन हा उत्तम पर्याय आहे, त्यामुळे आम्ही जेनच प्रेफर करतो. आणि आमची मुलं लहान आहेत, सो बेडवरती झोपल्यानंतर कधी कधी ते झोपेत उठूनही बसतात, त्याच्यामुळं मी शक्यतो खालीच झोपते आणि मला तीच सवय आहे. आणि हे बघा, मी आता हे सगळं दाखवण्यासाठी थोडासा कॅमेरा ॲडजस्ट केला आहे आणि इथं पण तुम्हाला काही झाडं दिसतील. तर आता हे सगळ्या ज्या कुंड्या वगैरे आहेत ना आणि जे काही पॉट्स आहेत म्हणजे, तर हे सगळं मला एकदा व्यवस्थित असं पेंट करायचं आहे, पण त्याच्यासाठी मला आता वेळ काढावा लागेल. तर तो एखाद दिवशी मी नक्की काढेन. इथं स्नेक प्लांट आहेत, हे सुद्धा आत्ताच मी एक नवीन लावलेलं आहे, बाहेर आहेच ॲक्च्युली, पण आत्ता घरामध्ये मी आत्ताच लावलेलं आहे. मला झाडं फार आवडतात आणि मला त्यांच्याकडे बघून खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये पण आपल्याकडे झाडं असल्यावरती, आणि खूप पॉझिटिव्ह वेव्ज येतात आपल्या घरामध्ये सुद्धा यांच्यामुळे. त्यामुळे तुम्हीसुद्धा झाडं नक्की लावा. तर हे पण माझं वरचं पुसून झालेलं आहे. आता खाली बघा सगळे बोर्ड्स ठेवलेले आहेत जुने पाने, की जे घड्याळाचे आहेत ॲक्च्युली, पण हे बरेचदा आपल्याला क्राफ्टसाठी वगैरे उपयोग येतात लहान मुलांना. आणि माझ्या मुलाला खूप आवड आहे अशा काही क्रिएटिव्ह गोष्टी करायच्या, त्यामुळे असा पसारा माझ्याकडे खूप असतो. जुन्या गोष्टीसुद्धा तो खूप साठवून ठेवतो आणि त्याला नेहमीच काहीतरी करायचं असतं वेगवेगळं. आणि मी पण शक्यतो त्याला अडवत नाही, तो खूप पसारा करतो म्हणजे होतात, पण ठीक आहे, ते त्याचं एज्युकेशन असतं आणि तो काहीतरी शिकत असतो त्याच्यातून. भले एखादी गोष्ट कधीतरी वाया पण जाते, पण ठीक आहे, it's okay, काही हरकत नाही आहे. आपणच त्यांना त्यांच्या गोष्टींना वाव देणं खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येकाचा इंटरेस्ट जो आहे तो प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असतो. हे मी थोडंसं ना मिस्टिंग पण करते झाडांवरती. आणि आता हे पण बघा, इकडच्या मी सोफ्यावर आले, तर आता ह्या सोफ्यावरचे जे कपडे आहेत ते सुद्धा मी उचलून ठेवत आहे. आणि हे सगळे आमचं प्रोजेक्टच्या ज्या गोष्टी आहेत ना, या सर्व त्याचं मटेरियल आहे. अजून थोडंफार ते चिकटवायचं राहिलं आहे, त्याच्यामुळे आता मी हे वरतीच ठेवणार आहे, कारण हे परत मला लागणार आहे. आणि आता हा सोफासुद्धा मला पुसून घ्यायचा आहे.
तर आता माझं बऱ्यापैकी काम उरकत आलेलं आहे. मी आता हे पुसलेलं आहे, पण तरीसुद्धा मला धूळ दिसते. हे कापड मध्ये मध्ये मी व्यवस्थित पाण्याने पिळून घेत आहे आणि मगच पुसत आहे, नाहीतर ते खूप वाळल्यानंतर खराब दिसतं, पांढरे पांढरे डाग दिसतात. हा सोफा बरेचदा मध्ये मध्ये मग मला पुढं घ्यावा लागतो. पुढं घेऊन मग त्याच्यानंतर मग याची मागची बाजूसुद्धा मला पुसून घ्यावी लागते. तसंच बरेचदा मला त्या सोफ्याच्या खालची बाजू पुसण्यासाठी सुद्धा तो कोणाच्या तरी मदतीने मला थोडासा उचलून मग त्याच्या खालचं गोष्टी मला क्लीन कराव्या लागतात किंवा आळ्या जाळ्या होत असतात. तो सोफा खूप जड आहे, त्यामुळे त्या गोष्टी मला एकटीला करणं शक्य नाही. आता इथे मी आता हे सगळं लोटून घेणार आहे. व्यवस्थित कचरा काढून घ्यावा लागतोय, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आत्ता आणि खूप सारी म्हणजे वारं खूप येतं आणि मग घरामध्ये धूळ पण येते आणि मी सारख्या खिडक्या काही बंद करत नाही, कारण मग घरामध्ये फारसं व्हेंटिलेशन नाही, मग स्वच्छ प्रकाश येत नाही. त्याच्यामुळं मी शक्यतो धुळीचा जरी त्रास होत असला तरीसुद्धा काय करते की दरवाजाने खिडकी माझे शक्यतो उघड्याच ठेवते. आता इथे बघा, मी ह्या सोफ्याच्या खालचे व्यवस्थित घेते. बरेचदा मी सोफा हा पूर्ण पुढं ओढते, पण हे आठवड्यातून मी एकदा करते आणि मग तेव्हा मग त्यातील सगळ्या गोष्टी खालच्या वगैरे घेते करून आणि मागचे स्कर्टिंग वगैरे या सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित पुसून घेत असते, म्हणजे काही आळ्याजाळ्या असतील तरी दिसतात. आता ही माझी मुलगी आली आहे शाळेमधून आणि आता बघा तिचं कशी कचऱ्यातून ये जा करते. सॉक्सला सगळा कचरा लागतोय, पण मुलांना किती सांगितलं तरी त्यांना कळत नाही, लक्षात येत नाही. त्यांच्या ह्या सर्व गोष्टी चालूच असतात. आता बॅग पण ती इथंच ठेवून गेली आहे आणि आता ती मला म्हणते झाडू दे, मी झाडू काढते. <laughs> तर तिला मी थोडं समजवलं, आता ती बसलेली आहे. तिला सांगते मी कपडे बदलून घे, पण आल्या आल्या सगळ्याच गोष्टी होतात असं नाही, दमलेली असतात, सकाळी लवकर उठून जातात. तर ती झोपली होती, त्यामुळे तिच्या काही रात्रीच्या ज्या प्रोजेक्टच्या गोष्टी असत्या त्या मी करत बसली होती. सो तिला त्या सकाळी बघायला भेटल्या नाही. सो तिला खूप क्युरियासिटी आहे त्या गोष्टींची. आता ती तुम्हालाही दाखवत आहे की जे काही बनवलं आहे ते. <laughs> तर अशा ह्या गोष्टी असतात. आता ही परत एक इकडे तिकडे ठेवेल कुठेतरी आणि मला ते परत नीट ठेवावं लागेल. हे असं सारखं चालू असतं घरामध्ये मुलांच्या सगळ्या गोष्टी. आणि हा तिचा दुसरा प्रोजेक्ट आहे फुलांचा, जो की तिचा आणि दादाचा आहे, तो पण ती दाखवत आहे.
तर अशा पद्धतीनं माझं हे सर्व जे लोटून वगैरे झालेलं आहे. आता इथं मी एक बकेट घेतलेली आहे आणि या बकेटमध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे फरशी पुसण्याचं लिक्विड आहे, पण मी ते मोठं असल्यामुळे या छोट्या डब्यामध्ये काढलेलं आहे, जे की कम्फर्टचं आहे. तर हे सगळं पाण्यामध्ये मी मिसळून घेते आणि बहुतेकदा मॉपनं पुसते, कधी कधी हातानं फरशी पुसते, कधी कधी पायानं फरशी पुसते. तर मिठाने नेगेटिव्ह एनर्जी खूप कमी होते आपल्या घरातली. आणि जिथे गरज आहे तिथे बसून पुसते. ज्यांना पाठीचा वगैरे त्रास आहे त्यांनी अशा पद्धतीने पुसू शकता किंवा रोज रोज पुसतो सो फरशी एवढी खराब होत नाही, पण ती आपल्याला एक सवय लागून जाते, डिसिप्लिनमध्ये येतात त्या गोष्टी आपल्या. तर अशा पद्धतीने ही आता मी फरशी जी आहे ती पुसून घेतलेली आहे सगळीकडचीच. आणि आता बघा आधीचा हा हॉल आणि आत्ताचा हॉल कसा दिसत आहे, किती छान वाटत आहे, मस्त स्वच्छ. तर हे माझं डेलीचं रुटीन होतं आणि मी पहिल्यांदाच हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि मला चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया द्या. तसंच तुम्ही जर माझा हा व्हिडिओ नवीन पाहत असाल किंवा पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ह्या गोष्टी मी आज केलेल्या आहेत आणि कशा वाटल्या नक्कीच कळवा. मलाही खूप आनंद होतो ॲक्च्युली, कारण की जे डेलीचं जे रुटीन आहे ना ते ॲक्च्युली लोकांना बघायला खूप आवडतं. तर मी असेच चांगले व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन. तर परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.